News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अरुणकाकांसाठी गोशाळेत एक टन चारा, सेवाभावाचा नवा अध्याय. गोमातांच्या चरणी प्रार्थना, दत्ताभाऊंचा भक्तिभाव. नव मा नव नागापूर एम I D C येथील जय श्रीराम गोशाळा येथे माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या उत्तम आरोग्यासाठी दत्ताभाऊ गायकवाड यांच्या वतीनं एक टन चारा वाटप करण्यात आले. सध्या पुण्यात उपचार घेत असलेल्या अरुणकाकांची प्रकृती लवकरात लवकर सुधारावी यासाठी गोमातांना अन्नदान करण्यात आले. यावेळी दत्ताभाऊ गायकवाड व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगर शहरात अरुणकाकांच्या प्रकृतीसाठी अशा प्रकारचे धार्मिक व सेवाभावी उपक्रम सातत्याने राबवले जात असतात.
नगर शहराचे लाडके नेतृत्व माननीय श्री अरुण काका जगताप साहेब यांना उत्तम आरोग्य लाभावे यासाठी आज जयश्रीराम गोशाळा एम I D C या ठिकाणी माननीय दत्ताभाऊ गायकवाड यांच्या वतीने चारा वाटप करण्यात आला. आणि आम्हाला निश्चित अ, खात्री आहे की आपण सर्व हिंदू धर्मातील माणसे गोमातेमध्ये तेहतीस कोटी देव पाहतो. निश्चितच आम्हाला अ, खात्री आहे की गोमाता आमची प्रार्थना जरूर ऐकणार आणि आमचे लाडके अरुण काका जगताप साहेब हे लवकरच अ, बरे होऊन नगरमध्ये परत आमच्यासोबत मिळून मिसळून राहणार, हीच आम्हाला निश्चित खात्री आहे. जय श्रीराम.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.